अकोल्यातील आरोग्य विभागाच्या दोन हजार चोवीसच्या सरळ सेवा भरतीत घोटाळा झाल्याचा ठपका ठेवत काही आरोग्य अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आले होते. मात्र हा घोटाळा लपवण्यासाठी या अधिकाऱ्यांचा बळी तत्कालीन आरोग्य उपसंचालक doctor Kamlesh Bhandari यांनी खोटा अहवाल दिल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार पक्षाचे प्रवक्ता Faizan Mirza यांनी अकोल्यात केला आहे. त्यांनी अकोल्यातील रामदासपेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून या प्रकरणी चौकशी करण्याची मागणी केली आहे. अधिकाऱ्यांकडून निर्देश आल्यानंतर कमलेश भंडारी यांनी चौकशी समिती बनवून आपल्या मनमानीने खोटा अहवाल बनवून तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर तरंग तुषार वारे, जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या तत्कालीन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जयंत पाटील, अप्पा डांबरे यांच्याकडून चौकशी मॅनेज करण्याकरता आर्थिक लाभ न मिळाल्यामुळे चुकीच्या माहितीवर आधारित खोटा चौकशी अहवाल बनवून शासनाच्या डोळ्यात अंजन घालून शासनाला या तीन निर्दोष अधिकाऱ्यांचा निलंबन स्वरूपी बळी घेण्यास भाग पाडून शासनाची दिशाभूल करण्याचा गुन्हा दाखल केलेला असल्याचा आरोप मिर्झा यांनी केला आहे. त्यामुळे या प्रकरणी चौकशी करून गुन्हे दाखल करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली आहे.
तत्कालीन उपसंचालक आरोग्य सेवा अकोला मंडळ श्री कमलेश भंडारी आणि अकोला जिल्ह्याचे जे जिल्हा परिषदेतील जिल्हा आरोग्य अधिकारी आहेत श्री बळीरामजी गाडवे, या दोघांनी मिळून संगनमत करून जे घोटाळा दोन हजार चोवीस मध्ये सरळ सेवा भरतीमध्ये केलेला होता, तो घोटाळा लपवण्याकरिता माझा थेट आरोप आहे की तो घोटाळा लपवण्याकरिता चौकशी अहवाल जे तीन अधिकारी निलंबित आता झाले, जिल्हा शल्य चिकित्सक तत्कालीन डॉक्टर वारे आणि जिल्हा वैद्यकीय अधीक्षक जिल्हा स्त्री रुग्णालय डॉक्टर पाटील, तसेच प्रशासकीय अधिकारी जिल्हा स्त्री रुग्णालय डॉ श्री डांबरे, हे तिघांचा जो निलंबन झालेला आहे, कुठं ना कुठं या निलंबनाच्या राजकारणात श्री भंडारी यांनी चौकशी अहवालात घोळ करून या तिघांना निलंबित केलेला आहे. कारण डॉक्टर वारे जे तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक होत्या त्यांची प्रमोशनची फाईल शासनाकडे पेंडिंग असल्यामुळे ते इथं उपसंचालक आरोग्य सेवा बनून येऊ नये आणि ते जर उपसंचालक आरोग्य सेवा बनून येणार तर सरळ सेवा भरती घोटाळ्याचं बिगुल फुटेल, याकरिता एक बोगस चौकशी अहवालानुसार ज्यामध्ये प्रशासकीय मान्यता टेंडरला आहे, ज्या टेंडरला ग्रँट नव्हती, ज्या टेंडरचा पेमेंट झाला नाही, त्यामध्ये भ्रष्टाचाराचा आरोप करून या तिघांना षडयंत्र रचून निलंबित केलेलं आहे. याबाबत मी रामदासपेठ पोलीस स्टेशन अकोला येथे रीतसर तक्रार नोंदवलेली आहे. माझी मागणी आहे की या अधिकाऱ्यांवर आणि संपूर्ण चौकशी समितीवर नियमानुसार गुन्हा दाखल व्हावा.